चिखलाने माखलेले रस्ते, त्यामध्ये अडकणारी वाहने आणि रस्त्याने ये जा करणाऱ्यांची गैरसोय, हे चित्र होतं दौंड तालुक्यात वसलेल्या पिलानवाडी गावाचं. गावचा चेहरा मोहरा बदलायचं या हेतूने वैशाली देवीचंद डुबे आणि त्यांच्या टीमने ग्रामपंचायतीची सत्ता हाती घेतली. गावचा विकास करायचा या शुद्ध हेतूने झटणारे सरपंच वैशाली डुबे, उपसरपंच संगीता चांदगुडे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रयत्नांना चांगलंच यश येत असल्याचं गावात सुरू असलेल्या विकास कामांमधून दिसतं. रस्त्यांची वानवा असलेल्या पिलानवाडी गावात आता अंतर्गत आणि मुख्य रस्त्यांचे जाळे निर्माण झाले असून दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून भरघोस असा पाच कोटींचा निधी उपलब्ध झाल्याचं सरपंच वैशालीताई डुबे सांगतात. पिलानवाडी येथे ग्रामवैभव असलेल्या ग्रामपंचायत इमारतीचं बांधकाम देखील सुरू असून तीन मजली सुसज्ज अशी इमारत उभारण्यात येते. यासोबतच गावामध्ये नागरिकांना एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम घेता यावेत यासाठी पाच सभामंडप उभारण्यात आले आहेत. ग्रामस्थांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी आरो फिल्टर प्लांट, सांडपाणी व्यवस्थापनासाठी बंदिस्त गटार योजना, लहानग्यांसाठी अंगणवाड्यांचे बांधकाम, तरुणांसाठी ओपन जिम अशी एक ना अनेक विकास कामे पूर्णत्वास नेण्याचं काम वैशालीताईंच्या नेतृत्वात झालंय. भविष्याचा विचार करून पाणी प्रश्नावर कायमचा तोडगा काढण्यासाठी जलजीवन मिशनचं काम देखील प्रगतीपथावर आहे. यासोबतच उर्वरित रस्त्यांची कामे लवकरात लवकर मार्गी लागावी यासाठी सरपंच प्रयत्नशील आहेत. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या वैशालीताई यांचे कार्य आदर्श असंच आहे. वैशाली देवीचंद डुबे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, माझे नाव वैशाली देवीचंद्र डुबे. मी पिलानवाडी सरपंच आहे. सन दोन हजार एकोणीस पासून मी इथं कार्यकाळ माझा चालू झालेला आहे. पूर्वी म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय खूप खराब असल्यामुळे नागरिकांची बसण्याची गैरसोय होत होती. आता स तीन मजली बांधकाम चालू आहे आणि ग्रामसेवक सेवक केबिन असो, सरपंच केबिन असो, कर्मचारी असो, आता त्यांची बसण्या उठण्याची सोय झालेली आहे आणि आमदार कुल यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळे मी आमदार कुल यांचे मनापासून आभार मानते.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
पूर्वी म्हणजे र रस्ते खराब असल्यामुळे शाळेतील विद्यार्थी असो किंवा नागरिक असो त्यांना जाण्याची गैरसोय होत होती. त्याच्यामुळे या रस्त्यांची येण्या जाण्याची सोय आता सध्या झालेली आहे. डुबेवाडी मळा ते पांदन रस्ता इथपर्यंत काम झालेले आहे. पिलानवाडी ते पिलानवाडी शाळा ही सुद्धा काम झालेले आहे. डुबेवाडी फाटा ते डुबे डुबेवाडी हे सुद्धा काम झालेले आहे. बंदिस्त गटर नसल्यामुळे लोकांचे आरोग्याविषयी काही समस्या निर्माण होत होत्या आणि तो रोगराई पसरत होती. ते आता सध्या गटर लाईन झाल्यामुळे सगळ्यांच्या समस्या दूर झालेल्या आहेत. पूर्वी अशुद्ध पाण्यामुळे खूप समस्या निर्माण होत होत्या आणि आता आर ओ फिल्टरमुळे सर्व नागरिकांच्या समस्या दूर झालेल्या आहेत. पिण्याचे शुद्ध पाणी आर ओ फिल्टरच्या माध्यमातून सर्व नागरिकांना पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आमदार राहुलदादा कुल यांच्या मार्फत जलजीवन मिशनचे चार कोटीचे काम चालू आहे. प्रत्येक घरोघरी नळ बसवणे किंवा टाक्यांचे काम, तर तीन टाक्यांचे काम चालू आहे. अंगणवाडी पूर्वी मुलांना बसण्याची बसण्यासाठी नव्हती, आता लहान मुलांची अंगणवाडी झाल्यामुळे म्हणजे भरपूर म्हणजे लहान मुलांना बसण्याची सोय झालेली आहे. अन्न शिजवणे असो किंवा त्यांच्या काही ॲक्टिव्हिटी असो, त्याच्यामुळे त्यांची सर्व व्यवस्था झालेली आहे. सभा मंडप, पाच सभा मंडप झाल्यामुळे सर्व नागरिकांना एकत्र येण्याचे, काही उठण्या बसण्यासाठी त्यांची सुविधा झालेली आहे. पी एम आर डी मुळे आमच्या गावात दीडशे घरकुलं बसलेले आहे. त्याच्यामुळे गोरगरिबांसाठी घरकुलाचे काम पूर्ण झालेले आहे. त्यामुळे लोक काही लोकांना छत नव्हते, ते छत मिळालेले आहे. त्याच्यामुळे आमदार राहुलदादा कुल यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.